नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchen मध्ये. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मेरी क्रिसमस. सर्वांनाच हा नाताळ सुख समाधानाचा व आनंदाचा जावो हीच येशू बाप्पाचरणी प्रार्थना. नाताळ किंवा ख्रिसमस म्हणजे ख्रिश्चन लोकांसाठी एक आनंदाची पर्वणीच असते. ते लोक हा सण दिवाळीप्रमाणेच मानतात व साजराही करतात. अनेक देशात ख्रिसमस हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ख्रिसमस हा फक्त त्या बांधवांचाच सण नसून आपण सर्वजण त्यांच्या आनंदात सहभागी होत असतो, कारण ख्रिसमसपासून इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्ष लागणार असते, म्हणून आपण सर्वजण खूप आनंदी असतो. ख्रिसमसला अनेक गोष्टी केल्या जातात, त्यापैकी त्यांचा पारंपरिक केक म्हणजे प्लम केक. प्लम केक करायचा असल्यास त्यांना 2 महिन्यापूर्वी तयारी करावी लागते. म्हणजेच आपण जे ड्रायफ्रूट्स घेतो ते अल्कोहोलमध्ये डीप करून 2 महिने ठेवावे लागतात, त्यानंतर ती रेसिपी करावी लागते. परंतु आपण आज जो प्लम केक करणार आहोत तो बिना अल्कोहोल व इन्स्टंट ड्रायफ्रूट सोक करून करणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. आता प्लम केक करण्यासाठी आपल्याला लागणारे जे साहित्य आहे ते पहा. इथे मी हा स्टँडर्ड जो कप आहे, मेजरिंग कप जो आहे तो आहे अर्धा कप, अर्धा कप आणि 2 चमचे, 2 चमचे पोहे खायचे जे 2 चमचे असतात ह्या चमच्याने आपण 2 चमचे याच्यात एक्स्ट्रा साखर टाकलेली आहे. म्हणजे पाव कप आणि 2 चमचे साखर ह्या चमच्याने, तर इतकी साखर आपण घेतलेली आहे. पावडर फॉर्ममध्ये नाही, आपली साधी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे बरोबर अर्धा कप इतकी आपला मैदा घेतलेला आहे. हा एक्स्ट्रा थोडा घेतलेला आहे, कारण आपल्याला तो ड्रायफ्रूट्स ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये टाकणार त्याला लावण्यासाठी आपण तो घेतलेला आहे, म्हणून मी थोडासा एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर हा बरोबर अर्धा कप इतका हा मी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत, म्हणजे काजू, बदाम, काजू, चारुळे, मनुके, खजूर आणि त्रुटी फुटी अशा अनेक प्रकारचे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहे. हे सगळे आपल्याला सोक करायचे आहे. फक्त हा जो खजूर आहे हा ओला आहे, बाकीचे सगळे आपले हे ड्रायमध्येच आहेत. आणि त्या ड्रायफ्रूट्समधले थोडेसे ड्रायफ्रूट्स मी काढून ठेवले आहे गार्निशिंगसाठी.
त्यामध्ये लागणार आहे आपल्याला थोडंसं दूध. आपल्याला ज्यावेळेस बॅटर तयार करावं लागेल त्याच्यासाठी आपल्याला थोडं दूध लागेल, जसं लागेल आपण तसं घेणार आहोत. त्याचबरोबर प्लम केक करण्यासाठी त्याच्यामध्ये एक मसाला तयार केला जातो, कारण हा प्लम केकमध्ये असतोच असतो. त्याच्यासाठी मी इथे घेतलेली आहे ह्या 2 हिरवी विलायची घेतलेली आहे, 3 लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी एक पिंचभर आपण मीठ घेतलेलं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ हा मिठाशिवाय पूर्ण होत नाही आणि चांगलाही लागत नाही, म्हणून आपण पिंचभर इतकं मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आहेत हे सोक करायचे, कारण आपण अल्कोहोल वापरणार नाही, तर त्यासाठी आपल्याला ऑरेंज ज्यूस लागणार. आता ऑरेंज ज्यूस जर आपण स्वतः घरी करू शकतो, पण तो कधी कधी काय होतो, कडवट होतो, म्हणून आपण हा आयता केलेला हा ऑरेंज ज्यूस जो आहे हा टेट्रा पॅक मी घेतलेला आहे, तर तो टेट्रा पॅक आपल्याला 1 कपभर इतका लागणार आहे. त्याचबरोबर मिल्क पावडर लागणार आहे. ही मिल्क पावडर मी 10 रुपयाची डेअरी व्हाईटनर आहे, हे डेअरी व्हाईटनर पण चालतं किंवा मिल्क पावडर पण चालतं. तर तुम्ही ही 10 रुपयाची ही 3 चमचे इतकी पुडी आपण घेतली आहे, तर एवढी ही 10 रुपयाची पुडी इथे लागणार आहे. त्याचबरोबर इथे कोको पावडर घेतलेली आहे, हा एक चमचा आपण 1 टेबलस्पून टाकणार आहोत. तर हा चांगला स्टँडर्ड कोको पावडर आपण घेणार आहोत. त्याचबरोबर इथे बेकिंग पावडर घेणार आहोत, तो अर्धा चमचा घेणार आहोत. आणि इथे मी घेतलेला आहे बेकिंग सोडा, ह्या बाटलीमध्ये भरून ठेवलेला आहे. तर हा बेकिंग सोडा आपल्याला पाव चमचा इतका लागणार आहे. म्हणजे स्टँडर्ड कपने आपण हे जे स्टँडर्ड मेजरिंग स्पून जे आहे त्याच्यापैकी अर्धा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आणि पाव चमचा इतकं बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर आता आपण सर्व साहित्य पाहिलं, आता आपण पुढची कृती पाहूया. आता आपण गॅस लावून घेतो आहे आणि एक फ्राईंग पॅन किंवा कढई काही पण घेऊ शकता, तर ती आपण इथे ठेवलेली आहे. आणि ही जी साखर आहे म्हणजे पाव कप आणि 2 चमचे ही पूर्ण साखर याच्यात टाकायची आणि आपल्याला याच्यातली फक्त अर्धी साखर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, याचं कॅरमल करणार आहोत. तर मी याच्यातली अर्धी साखर म्हणजे याच्यात काही पाणी तेल वगैरे काही नाही टाकलं, फक्त गॅस लावला आणि चालू केलेला आहे. याच्यातली अर्धी साखर ही टाकून देते आणि अर्धी साखर मी तशीच ठेवते. आणि याला कसलाही हात लावायचा नाही, याला कॅरेमल होऊ द्यायचं आणि नंतर आपण हे करणार आहोत. हे पहा, आता हे साखर अशी व्यवस्थित मेल्ट व्हायला लागली आहे. आपण ती जराशी हलवून घेऊया आणि जी अख्खी साखर आहे ती पण त्याच्यामध्ये मेल्ट होऊ देऊया.
आणि कॅरेमल आपण थोडंसं डार्क रंगाचं करणार आहोत, खूप डार्क नाही, कारण खूप जर डार्क केलं तर ते कडू होईल, म्हणून आपण थोडंसं साखर विरघळेपर्यंत, आता मी गॅस थोडा बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपण ते करून घेणार आहोत. त्याच्यात साखरेचे जे क्रिस्टल असतील ते पण आता मेल्ट होतील. हे पहा, मस्त असं हे क्रिस्टल झालेलं आहे. क्रिस्टल सगळे मोडलेले आहेत आणि आपली जी साखर होती ती पूर्णपणे अशी वितळली गेली आहे. जर एखादा कण राहिला असेल तो पण आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा, तोही वितळून जाईल. आता काय करायचं, आपला गॅस बारीकच आहे. आता आपण जेवढी साखर घेतली होती म्हणजे 1/4 कप आपण इतकी साखर घेतलेली होती, त्याच्यापैकी अर्धी ठेवली, पण पाणी टाकताना 1/4 कप इतकंच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर साधारणतः ह्या चमच्याने आपण साखर घेतलेली होती, तर तेवढंच पाणी आपण याच्यामध्ये टाकून देऊया. तर पाणी टाकताना सावधानतेने टाका, कारण ते खूप गरम झालेलं असतं ते आतलं सामान, तर ते टाकल्यावर अंगावर उडू शकतं, म्हणून आपण थोडंसं सावकाशतेने आपण थोडं थोडं पाणी टाकायचं. सगळं पाणी आपण टाकून दिलेलं आहे आणि व्यवस्थित हलवायचं. जर घट्ट वाटायला लागलं तर थोडं पाणी आपण अजून वाढवून घेऊया, पण साधारणतः आता 1/4 कप इतकंच मी पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकल्यावरती ते परत जी साखर मेल्ट झालेली आहे ती परत गोळा होते, पण घाबरून जायचं नाही, कारण जसजसं त्याला उष्णता लागेल तसं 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 ते परत मेल्ट होईल. आणि व्यवस्थित आपण ते हे करून घ्यायचं आहे. आपण त्याच्यातच हलवू, म्हणजे ते आपली पूर्ण त्याला चिटकलेली जी साखर आहे ती पण त्याच्यामध्ये मेल्ट होईल. पण थोडंसं वाटल्यास तर पाणी एक्स्ट्रा टाकून देऊ, कारण त्याला वेळ लागतोय व्हायला, म्हणून थोडंसं अगदी 2 ते 3 चमचे आपण इतकंच पाणी टाकून देऊ, म्हणजे 1/4 कप जे आहे ते आपलं बरोबर त्यामध्ये राहील. आता हे आपलं पाणी व्यवस्थित सगळं मेल्ट झालेलं आहे, म्हणजे आपण पाणी जे टाकलं होतं ते सगळं व्यवस्थित मेल्ट झालं. थोडंसं राहिलं असेल तर आपण याच्यामध्ये हलवलं की ते पण मेल्ट होणार. आता काय करायचं की आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेत ते सर्व ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत सोक करण्यासाठी, कारण इथे आपण अल्कोहोल वापरत नाही म्हणून आपण इथे ऑरेंज ज्यूस वापरणार आहोत. पण त्याच्यासाठी आपण आधी हे कॅरेमलमध्ये शिजवून घेणार आहोत. तर हे आपण काय करायचं, थोडंसं शिजून घ्यायचं 2 मिनटं.
व्यवस्थित आपण शिजून घेऊया आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे. त्याच्यावरती हे 2 मिनटं शिजू द्यायचे, कारण आपण हे इन्स्टंट करतो आहे. जर आपण हे जर सोक करत ठेवले त्याला साधारणतः 2 महिने इतकं सोक करावं लागतं, किंवा जर नसेल तर असं पण आपण 2 ते 3 दिवस पण आपण सोक करू शकतो, पण त्याची टेस्ट तशी येणार नाही. म्हणून आपल्याला सोक करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं हे ड्रायफ्रूट शिजवून घेणार आहोत की ते लवकर सोक होतील आणि आपल्याला इन्स्टंट करता येईल. म्हणजे अक्षरशः उद्या जरी क्रिसमस जर असेल तर आजही केला तरी तो केक होऊ शकतो, म्हणून आपण ती पद्धत इथे वापरली आहे. तर आता हे आपण 2 मिनटं शिजू देऊया. ते खूपच शिजवायचे नाही, थोडंसं शिजू देऊया आणि बंद करूया, नाहीतर याचा पाक तयार होईल. साधारणतः आपले 2 मिनटं व्हायला येतील. 1 मिनटं झालं आहे तर 1 मिनटं आपण होऊ देऊया, झाकण ठेवूया आणि बंद करूया. हे आपले मस्त आता त्याच्यात शिजले आहे, 2 मिनटं आपले झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. यालाच थंड होण्यासाठी साधारणतः अर्धा तास इतका लागतो. जर फ्रीजमध्ये ठेवलं तर लवकर थंड होतील पण सोक होणार नाही, म्हणून याला कंपल्सरी अर्धा तास आपल्याला तसंच ठेवावं लागेल झाकून. तर आपण ते झाकून ठेवूया. आता आपण थंड करायला ठेवलं आहे तोपर्यंत आपण काही कृती तयार करून घेऊया. ही जी आपली 1/4 साखरपैकी अर्धी साखर आपण त्याचं कॅरमलाइज केलं आणि ही अर्धी साखर जी उरलेली होती ती आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार, त्याची पावडर फॉर्ममध्ये आपण ते करणार आहोत. ते घेतलं, त्याच्यामध्ये ह्या 2 विलायची घेतलेल्या आहे, त्या मी आता फोडून घेणार आहे, त्याची साल बाजूला काढून ठेवणार आहे, फक्त दाणे दाणे घेणार आहे. हे याची आपण दाणे घेतले, कारण साल जर घेतली तर ती पूर्ण त्याच्यामध्ये येण्याची शक्यता असते दाताखाली, म्हणून आपण साल नाही घेते, आपण फक्त त्यातले दाणे घेतले 2 विलायचीचे, कारण हे टाकणं खूप गरजेचं असतं, कारण प्लम केकला हाच मसाला वापरावा लागतो, त्याशिवाय प्लम केक तयार पूर्ण होत नाही. हे साईडला ठेवू आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 3 लवंगा. हे पहा, ह्या 3 लवंगा मी घेतलेल्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये याच्यातच टाकू आणि एखादा इंच आपण दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे तो पण याच्यामध्ये टाकू आणि याची आपण फाईन पावडर तयार करून घेणार आहोत. आता हे आपलं अर्धा तास इतकं थंड झालेलं आहे, आपण ते साईडला काढून घेऊया. हे पहा, आपण जेवढं कॅरेमल त्याच्यामध्ये टाकलं होतं हे पूर्ण असं ड्राय होऊन गेलेलं आहे. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये 1 कप भर इतकं हे ऑरेंज ज्यूस आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर साधारणतः हा एक टेट्रा पॅक हा त्याच्यामध्ये आपण टाकून देऊ आणि थोडं टाकून नंतर बघू आपण लागतं काय. एक कपला मी थोडंसं कमी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही चेरी किंवा अजून दुसरे काही पदार्थ असतील ते पण टाकू शकतात, त्याच्याने पण छान अशी टेस्ट याला येते. याच्यामध्येच मी टाकण्याचं कारण एवढंच आहे की जे आपण कॅरमल केलं होतं ते खूप थिक झालं होतं आणि ते काढता येत नव्हतं, म्हणून याच्यामध्येच मी तो ऑरेंज ज्यूस टाकलेला आहे, जेणेकरून ते सगळं मेल्ट होईल आणि आपल्याला कालवायला साधं आणि सोपं काम होईल, म्हणून मी याच्यातच त्याच्यात तो ज्यूस टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये सोक होऊ द्यायचं थोडंसं, 2-5 मिनटं. जास्त सोक करण्याची गरज नाही, कारण आपण त्याला गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते सोक झालेले आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये टाकूया थोडंसं इसेन्स, व्हॅनिला इसेन्स इथे मी टाकत आहे. व्हॅनिला इसेन्सचे आपण फक्त 2 ते 3 ड्रॉप आपण किंवा पाव चमचा इतका आपण टाकून देणार आहोत. हे पहा, खूप जास्त नाही टाकायचं, नाहीतर कडवट होण्याची शक्यता असते, तर ते आपण टाकून देऊया. आणि हे व्यवस्थित आता हलवून घेऊया आणि 2 मिनटं झाकून ठेवूया. आता आपण हे 2 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आता आपण काय करूया, एक मोठा चमचा आपण किंवा एक टेबलस्पून तेल आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपण हे सर्व. आता आपण याच्यामध्ये सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी एक चाळण ठेवली आहे आणि ह्या चाळणीमध्ये हा जो अर्धा कप इतका आपण मैदा घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. हा मी थोडा जास्त घेतलेला आहे, कारण तुम्हाला सांगितलं होतं की ड्रायफ्रूटला लावण्यासाठी तो मैदा आपल्याला लागणार आहे, म्हणून मी थोडासा एक चमचा जास्त घेतलेला आहे. आता आपण एक चाळण घेतलेली आहे आणि हा मैदा आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. हा अर्धा कप इतका मैदा आहे, मेजरिंग कपने मी मोजून घेतलेला आहे. तर हा मैदा आपण याच्यामध्ये टाकून चाळून घेऊया.
म्हणजे याच्यात काही घाण वगैरे काही असेल तर ती पण निघून जाते. आणि याच्यातनं आपण एखादा चमचाभर मैदा काढून घेऊया. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स ठेवलेले होते, जे गार्निशिंगसाठी ठेवलेले होते, त्याला लावण्यासाठी आपण थोडासा मैदा आपण त्यात टाकून घेऊया, म्हणून मी तो एक्स्ट्रा घेतलेला होता. इतकं आपण त्याच्यात टाकून घेऊया. आता काय करूया की आपण जे मिल्क पावडर घेतलेली होती, एक पाऊच घेतलेला होता 10 रुपयाचा, हा साधारणतः 3 चमचे इतका असतो, तो आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, कारण त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर आपण याच्यामध्ये टाकून देऊया. तो पण चाळून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ही जी पिठी साखर होती त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी आणि विलायची आपण वाटून घेतलेली होती, ती पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ती पण चाळून घेऊया. म्हणजे याच्यात काही गुठळ्या वगैरे काही असतील तर त्या सगळ्याच निघून जातील. आता मग आपण याच्यामध्ये जी वाटलेली पिठी साखर होती त्याच्यात लवंग, दालचिनी आणि वेलदोडे टाकले होते, ते दळून घेतले ते टाकले आणि इथे 1 चमचा इतकी मी कोको पावडर टाकलेली आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित चाळून घेऊया. परत जर राहिले असेल तर आपण थोडंसं दाबून दाबून काढून घ्यायचं आहे, कारण कोको पावडरचे गुठळ्या होण्याची शक्यता असते म्हणून. आणि आपण जे दळून घेतलं होतं ते पण त्याच्यामध्ये अडकण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते सगळंच इथे चाळून घेणार आहोत. इतकी घाण आपल्या त्याच्यामध्ये राहिलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे आपले स्टँडर्ड स्पून आहे, हा आहे 1 स्पून आणि हा अर्धा स्पून. तर आपल्याला लागणार आहे अर्धा स्पून इतकं बेकिंग पावडर. तर तो आपण ह्या याच्याने मोजून घेणार आहोत आणि घेताना तो सपाट घ्यायचा आहे, खूप फुल भरून घ्यायचा नाही. हे पहा, साधारणतः इतका असा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि 1/4 कप आपण हा खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा आपण इथे टाकून घेणार आहोत. हा आहे 1/4 कप आणि इकडनं आहे 1/8 टेबलस्पून. तर आपण आपल्याला 1/4 टेबलस्पून इतका आपल्याला लागणार आहे. तो पण आपण सपाटच घ्यायचा आहे. हे पहा, असा पूर्ण सपाट घ्यायचा, तो पण आपण याच्यात टाकून देणार आहोत. आणि याच्यामध्ये पिंचभर इतकं आपण मीठ टाकून देणार आहोत.
आणि आता हे सगळं व्यवस्थित आपण कालून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण हे मस्तपैकी असं व्यवस्थित स्पॅच्युलाने खालीवर करून घेतले आहे. आता काय करू, आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे मी काय केलं आहे, इथे ही अशी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक प्लेट ठेवून घेतलेली आहे किंवा जाळी ठेवून घ्यायची. जी कुकरची जी जाळी असते ना खालची, आपण कुकर लावतो त्याची, ती जाळी ठेवून घेतलेली आहे. किंवा आपण एखादा कुकर जो असतो कुकरमध्ये पण आपण करू शकतो, त्याच्यामध्ये पण अशी जाळी ठेवून द्यायची. आणि हे प्रीहीट करण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत कमीत कमी 10 मिनटं. तर आपण ते आधी प्रीहीट पण करणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला सांगते, मी हे मोल्ड घेतलेलं आहे किंवा एखादा साधं तुम्ही कुकरचा डब्बा किंवा तुमच्याकडे जी वस्तू असेल त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर त्याला मी काय केलं आहे, थोडंसं बटर पेपर लावून घेतलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ते चिटकणार नाही. तर ते मी साईडला काढून ठेवते. आणि हे जे भांडं आहे हे मी प्रीहीट करायला ठेवून देते. तर प्रीहीट करण्यासाठी आपण थोडासा मोठ्या गॅसवर आपण 5 मिनटं आपण प्रीहीट करून घेऊ आणि नंतर थोडंसं 5 मिनटं बारीक गॅस करू, म्हणजे आपला व्यवस्थित तो प्रीहीट होऊन जाईल. तर मी प्रीहीट करायला ठेवून देते आधी. मोठ्या गॅसवरती मी हा प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तो प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण याला बटर पेपरला तेलही लावून घेतलेलं आहे, तो पण आपण साईडला करून ठेवायचा. ही सगळी तयारी आपण करून घेणार आहोत. आता काय करायचं की आपण जे गार्निशिंगसाठी आपण मैदा टाकून घेतलेला होता तो सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं. याला लावून घेण्याचं कारण एकच आहे की ज्यावेळेस आपण त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण ते टाकणार तर त्याला जर आपण मैदा न लावता आपण जर टाकलं तर ते सगळे ड्रायफ्रूट्स गरम झाले की खाली जाणार, पूर्ण तळाला बसतील. पण आपण जर मैदा लावून जर टाकलं तर ते काय होतील की जिथे असतील तिथेच ते चिटकून राहतील आणि आपल्या पूर्ण केकमध्ये हे ड्रायफ्रूट्स आपल्याला दिसतील. म्हणून आपल्याला यांना मैदा लावून घेणं खूप गरजेचं आहे. तर मी हे सगळ्या ड्रायफ्रूट्सला लावून घेतलेलं आहे आणि हे साईडला ठेवून देते. ते प्रीहीट होतंय म्हणून मी थांबले, कारण आता आपल्या याच्यामध्ये व्हिनेगर टाकायचं आहे.
विनेगर साधारण 1 चमचा इतकं आपल्याला मोठा चमचा इतकं टाकायचं आहे, म्हणजे टेबलस्पून आपण इथे व्हिनेगर टाकणार. तो व्यवस्थित मिक्स करणार आणि याच्यात टाकून देणार आणि नंतर आपण प्रीहीट केलेल्या आपल्या कढईमध्ये ते बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता आपण थोडं 5 मिनटं थांबून घेऊया. आता आपण त्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता पहा हे थोडंसं घट्ट वाटतं आहे. आपल्याला दूध टाकायचं आहे, तर साधारणतः 1 चमचा 2 चमचे जसं लागेल तसं आपण दूध टाकून घेऊया. तर इथे साधारणतः मी 1 चमचा इतकं दूध आधी टाकून घेते आणि जसं लागेल तसं पाहूया, कारण दूध एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपण टाकूया. 1 चमचा इतकं मी दूध टाकलेलं आहे आणि आता आपण ते कालून पाहूया. खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही, कारण खूप घट्ट केला तर त्याला खूप क्रॅक्स जातील, म्हणून आपल्याला खूप घट्ट करायचं नाही. आणि खूप पातळ केलं तर ते डेन्स होतील, म्हणजे आपला जो केक आहे हा डेन्स होतो, खाली बसतो, म्हणून आपण त्याला खूप पातळही करायचं नाही. तर व्यवस्थित आपण त्याला अधिक कालून घेऊया, कारण आपल्याला ज्यावेळेस व्हिनेगर टाकावं लागेल तर ते टाकल्यावर तो थोडासा फुगल्यासारखा होतो आणि ही कृती लवकर करायची आहे. व्हिनेगर टाकायचं, पूर्ण बॅटर ते आपल्या टीनमध्ये टाकायचं आणि बेक करायला ठेवायचं. आणि बेक करताना आपण तो साधारणतः 30 ते 35 मिनटं इतकं बेक करणार आहोत. तर आता प्रत्येकाच्या गॅसवरती अवलंबून असतं, काहींची फ्लेम मोठ्या गॅसची असते, काहींची छोटी असते, तर त्यानुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. तर त्यासाठी आपण त्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर आता हे छानपैकी असं छानपैकी झालेलं आहे. खूप पोरिंग कन्सिस्टन्सीमध्ये नाही झालं, एकदम खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण आपण केलेलं नाही. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचाभर व्हिनेगर टाकणार आहोत. मी 1 टेबलस्पून नाही टाकत आहे, इथं टीस्पून टाकते. एक छोटा आपला खायचा जो चमचा असतो पोळे खायचा, तर त्या चमच्याने मी 1 चमचा इथं व्हिनेगर इथे टाकलेला आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बनवताना आपलं जे व्हिनेगर असतं किंवा लिंबाचा रस तोही आपण टाकू शकतो. तर ते टाकल्यामुळे काय होतं की सोड्याबरोबर ते रिॲक्ट होतं आणि फुलण्यास मदत होते. सोडा आणि बेकिंग पावडरला फुलवण्यास व्हिनेगर खूप मोठं सहाय्य करतं, म्हणून ते आपल्याला टाकावं लागतं. ते व्यवस्थित आपण टाकून घ्यायचं आणि एकाच दिशेने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, सगळ्या बाजूला ते लागलं गेलं पाहिजे.
आता काय करूया, हे पहा, आपण बॅटर तयार व्यवस्थित केलेलं आहे. आता आपण हे बॅटर जे आहे या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तेवढ्याकरताच हा स्पून घेतलेला आहे, कारण आपण जे बॅटर टाकणार आहोत हे पूर्णपणे त्याच्यातून काढता येईल. चमच्याने ते व्यवस्थित काढता येत नाही, तर हा जो स्पून आहे याच्याने व्यवस्थित छानपैकी काढता येतं. हे सगळं व्यवस्थित सगळ्या बाजूला करून टॅप करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये जर बबल्स राहिले, बबल्स राहू नये म्हणून आपण ते असं व्यवस्थित टॅप करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला थोडंसं गार्निशिंग करायचं आहे, म्हणून आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये मैदा टाकून घेतलेला होता, तो सगळं आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं. मैदा नाही टाकायचा, फक्त जे गाळून घेतलेलं आहे ते सर्व आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण गॅस जवळ घेऊ आणि हे आपण बेक करण्यासाठी ठेवूया. आता आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला होता, याला साधारणतः 10 मिनटं झालेली आहे, म्हणजे 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आणि 5 मिनटं लहान फ्लेमवरती आपण करून ते ठेवलेलं होतं. तोपर्यंत आपण टीन पण आपला तयार करून घेतलेला होता. आता हा जो टीन आहे आपण याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, सांभाळून ठेवायचा आहे, कारण आपलं ही जी कढई खूप गरम झालेली आहे आणि याला झाकून ठेवून द्यायचा आहे. अजिबात त्याची वाफ कुठूनही जाता कामा नये अशा पद्धतीने तो व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. आणि आपण हा 30 मिनिटापर्यंत अजिबात उघडायचा नाही आणि गॅसची फ्लेम एकदम लो करायची, खूप एकदम लो, सगळ्यात शेवटची जी असते त्या स्टेपला ते आणायचं आणि बारीक गॅसवरती आपण तो बेक करणार आहोत 30 मिनटं. 30 मिनटापेक्षा कमी जर आपण ते बघितलं तर तो फुलतो आणि आपण खोलल्यामुळं तो परत डेन्स होतो किंवा खाली बसतो, म्हणून आपण तो उघडायचा नाही. तर 30 मिनटापर्यंत आपण त्याला उघडणार नाही, नंतर आपण बघूया. साधारणतः 25 मिनटं झालेली आहेत. आता आपण उघडून पाहूया. वा, खूप छान असा आपला केक झालेला दिसतो आहे. आता आपण तो चेक करून बघूया. त्यासाठी आपण एखादी सुरी घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मधल्या भागात आधी आपण टोचून पाहणार आहोत. ती जर क्लीन आली तर आपला केक झाला असं समजायचं. हे पहा, आपली सुरी व्यवस्थित क्लीन झालेली आहे, त्याच्यामुळे आपला केक हा तयार झालेला आहे. कुठेच असं त्याला चिटकलेलं दिसत नाही, म्हणजे आपला केक हा छानपैकी तयार झालेला आहे. सगळ्यात प्रथम चेक करताना मध्ये चेक करायचा, कारण आजूबाजूचा हा लवकर होतो पण मधला लवकर होत नाही, म्हणून चेक करताना आधी प्रथम मध्ये टोचून पाहायचं. ती जर क्लीन आली तर समजायचं आपलं केक तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि तो साईडला काढून घेऊया. हा केक जो आहे याच्या खाली मी एक जाळी ठेवलेली आहे, कारण थोडी वाफ खालून पण लागली पाहिजे. आणि आपण त्याच्यावरती हा असा कॉटनचा रुमाल टाकून द्यायचा आहे आणि 10 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे हा आपला प्लम केक तयार झाला आहे. तुम्ही व्यवस्थित काढून घेतला आणि उलटा करून तो सगळ्या बाजूने सोडून घेतला आणि नंतर प्लेटमध्ये सर्व केला. हा प्लम केक खूप मस्त लागतो आणि त्याचबरोबर याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स असल्यामुळे हा खायला पण खूप सुंदर लागतो. तर हा केक तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर जर आला असाल तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.